आपुल्या घरात हाल सोसते मराठी, सुरेश भटांची ही कविता सातत्याने आठवावी असे अनेक प्रसंग वारंवार मुंबईत घडत आहेत. मराठी माणसाला घर नाकारण्यापासून ते नोकरी नाकारण्यापर्यंतच्या अनेक घटना मुंबईने अनुभवल्या आहेत. आता त्याही पलीकडे जाऊन मुंबईत भाजपाची सत्ता आल्याने यापुढे मारवाडीतच बोलायचं अशी दमदाटी एका दुकानदाराने महिलेला केली आहे. धक्कादायक म्हणजे दक्षिण मुंबईतील गिरगावातील खेतवाडी येथे हा प्रकार घडला आहे. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर याबाबत आता तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. नेमकं काय घडलं याविषयी सविस्तर जाणून घेऊया. मात्र त्यापूर्वी तुम्ही लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. खेतवाडीतील एका महिलेबरोबर ही घटना घडली आहे. या व्हिडिओमध्ये जी महिला आहे तिने याविषयीची आता सविस्तर माहिती दिली आहे.
मी विमल मस्कर. मी सोमवार दिनांक 2 तारखेला मी संध्याकाळी 7:30च्या दरम्यान ह्या महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले. ह्या माणसाला मी तरीही त्याची चुकी असताना 3 वेळा विचारलं. हा बोलतो मारवाडी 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 में बात करने का.
सब सॉरी.
मी याला 3 वेळा विचारलं, क्यू क्यू क्यू, 3 वेळा विचारलं, तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया है तो मारवाड़ी में बात करने का, मराठी में बात करने का नहीं. अभी मुंबई बीजेपी का, मुंबई मारवाडी का.
सॉरी
तर आता ह्याच्यावर तोडगा काय? मला ह्या बाबतीत आता मलाही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि भगिनींसाठीही न्याय पाहिजे. आणि आम्हाला आता ह्या आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे.
या घडलेल्या संपूर्ण प्रकरणाची तक्रार महिलेने भाजपचे नेते आणि मलबार हिलचे आमदार मंगलप्रभात लोढा यांच्याकडे केली. मात्र त्यांच्याकडून आपल्याला काहीच सहकार्य केले गेले नाही अशी खंतही महिलेनं व्यक्त केली आहे.
मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की ये हमारे में झगडा लगाने का काम कर रहे हैं. तर आता मी यांना उत्तर काय द्यायचं?
सॉरी भाई. बोला.
आणि ह्या लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणतात मी यांना ओळखत नाही. म्हणजे हा प्रश्न कुठे गेला? मी ओळखत नाही. तुम्हाला ओळखच पाहिजे का? तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का? म्हणजे ह्या मलबार हिल मधला प्रत्येक नागरिक तुमचा ना, मग त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणी करायचा?
हे प्रकरण आता गिरगावातील स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांनी लावून धरलं. मनसैनिकांनी या दुकानदाराला चोप दिल्यानंतर त्याने आता माफीही मागितली आहे.
और सुमन से बोल, तू क्या हुआ तेरा बोल.
कोई सामान लेने मेरे पास सामान लेना है.
क्या हुआ पहले
भाई बोला तो मैं खाली पहचान वाले भाभी था, मैंने उनको ऐसा बोल दिया कि भाभी अभी अब बीजेपी आ गया, मारवाड़ी बोलो. तो सर इतना बोला, मैं सॉरी हो गया, मेरे से ऐसा मालूम था सर, सॉरी हो गया, मैं गलती हो गया.
मारवाड़ी क्यों बोलने का?
नहीं, मैं सर मराठी मेरे मालूम नहीं बोला काय केलं तू?
मराठी में बोलेंगे ना हम लोग.
सर, भूल हो गया मेरे से. मैं जिंदगी में ऐसा नहीं बोलूंगा भाई, माफ करो बस साहब मेरे को.
नहीं, लेकिन मारवाड़ी बोलने का भी.
सर मेरे मजाक में किया, पहचान वाला भाभी था, मैं इसके लिए मजाक में बोला.
मजाक ऐसा मजाक.
मारवाड़ी क्यों बोलने का?
दरम्यान अशा घटना घडल्या की माफी मागितली जाते खरी, परंतु वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे पुन्हा एकदा राज्यात भाषिक वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. गिरगावात घडलेल्या या घटनेविषयी आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.